हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि आज आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे. कसं असतं, समाजामध्ये आपण ज्यावेळी वावरत असतो त्यावेळी आपण जरी सरळ मार्गाने जात असलो तरी पण आपल्याला योग्य ती किंमत मिळत नाही.
कसं असतं नाही.
समाजात वावरत असताना जर आपल्याला दुसऱ्यांकडून सन्मान किंवा किंमत मिळावी असं जर वाटत असेल तर आपण आधी आपला स्वतःचा सन्मान करायला पहिलं म्हणजे शिकलं पाहिजे.
आणि
आपण समाजात वावरत असताना कसं वागावं किंवा कसं बोलावं या गोष्टी मी या व्हिडिओमधून तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि वावरत असताना जर किंमत आपल्याला मिळावी असं वाटत असेल तर आपण आधी स्वतःच्या सवयी बदलल्या पाहिजेत.
समाजात
त्यातील एक नंबरची म्हणजे आपण उठसूट कोणाच्याही घरी जायचं नाही. कोणाच्या पण घरी जात असताना काळ वेळेचं भान ठेवलं पाहिजे. एकेकांना कशी सवय असते की कधी पण कोणाच्या घरी जातात आणि त्यांना कोणतीही कल्पना न देता, वेळ नसते काळ नसते अशा वेळी जातात. पण दुसऱ्याच्या घरी जात असताना काळ वेळेचं भान हे ठेवलं पाहिजे. कोणाला पण भेटायला जात असताना त्या व्यक्तीला आधी आपण भेटायला येणार आहे याची कल्पना द्यायची. कारण आपण भेटायला गेलो आणि ती व्यक्ती जर कामात असली तर त्या व्यक्तीचं पण काम थांबतं. त्यामुळे आपण जर सांगितलं त्यांना की फोन करून किंवा आधी सांगितलं भेटल्यावर की मी असं असं ह्यावेळी भेटायला येणार आहे, तर ती व्यक्ती आपलं काम त्यावेळेत उरकून बसलेली असते. त्यामुळे त्या व्यक्तीचं पण कोणत्याही कामाचा खोळंबा होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे.
कधी कोणाला
भेटायला कोणाच्या घरी गेला तर डायरेक्ट आपण कोणाच्या पण घरात जायचं नाही. सगळ्यात आधी त्यांचं दार नॉक करायचं किंवा त्यांना आवाज द्यायचा, म्हणजे मग ती व्यक्ती बाहेर येते आणि मगच त्यानंतर त्यांनी या म्हणल्यानंतर मग आपण घरात गेलं तर चालते.
सवय मैत्रिणींनो.
आपल्या पूर्वजांपासून आपल्याला सांगत आलेले आहेत, लक्षात ठेवा, कोणाच्या पण घरी जायचं नसतं असं, आधी दार वाजवायचं ते नसं आपल्या आजी आजोबा पण आधीपासून सांगतात. पण कोणाला भेटायला गेला तर ती व्यक्ती जे काम करत असते, कोणतंही चांगलं काम ती व्यक्ती करत असेल तर त्या कामाचं थोडंसं कसं ना आपण कौतुक केलं पाहिजे, म्हणजे त्या व्यक्तीला पण मनाला समाधान वाटतं. त्यामुळे थोडंसं कौतुक आपण त्याच्या कामाचं पण केलं पाहिजे. आणि घरी जाताना कधीही रिकाम्या हाताने नाही जायचं, काहीतरी थोडीशी भेटवस्तू किंवा खायला घेऊन जायचं.
कोणत्याही व्यक्तीला त्यांच्या पगाराबद्दल किंवा त्यांच्या संपत्तीबद्दल किंवा वयाबद्दल कधीही स्वतःहून विचारायचं नाही, कारण कोणाचा पण पगार किंवा वय, संपत्ती याच्याबद्दल विचारलं तर माणसांना राग येतो. त्यामुळे आपण स्वतःहून विचारायचं नाही. जर त्या माणसाने स्वतःहून तुम्हाला सांगितले की माझा पगार इतका आहे, माझं वय इतकं आहे किंवा माझी प्रॉपर्टी इतकी आहे तर चालेल, पण आपण स्वतःहून त्यांना तुझा पगार किती आहे, तुझं वय किती आहे असे विचारायचं नाही. एखाद्या व्यक्तीच्या पर्सनल लाईफबद्दल एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला ते सांगायचं नाही, कारण त्या व्यक्तीने आपल्याला खूप विश्वासाने कोणतीही गोष्ट सांगितलेली असते. त्यामुळे ती गोष्ट इकडली तिकडं करायचं नाही. नाहीतर एकेकांना सवय असते इकडं ऐकायचं, परत तिकडं जाऊन सगळं आहे तसं सांगायचं. पण त्यामुळे काय होतं तर आपला विश्वास, आपल्यावरचा त्या व्यक्तीचा विश्वास उडून जातो आणि विश्वास एकदा उडाला तो परत मिळत नाही. ही काळजी आपण घ्यायची. त्यामुळे कोणीही काही सांगितलं असलं आपल्याला तर इकडलं तिकडं करायचं नाही. म्हणजे कोणाशीही खोटं बोलू नका. हा सुविचार आपल्याला शाळेत असल्यापासून शिकवला जातो, तरी पण खोटं बोलायचं नाही. खोटं बोलल्यामुळे काय होतं तर त्या व्यक्तीचा आपल्यावरचा विश्वास उडून जातो. त्यामुळे खोटं अजिबात बोलायचं नाही. आपण शाळेत असताना पण सुविचार होता, नेहमी खरे बोलावे. त्याप्रमाणे आपण वागायचं की नेहमी खरंच बोलायचं, अजिबात आपण एखाद्या व्यक्तीला कोणताही शब्द दिला तर तो पूर्ण करण्याचा एकदम प्रामाणिक प्रयत्न तुम्ही करा, कारण जेवढा आपल्या हातनं होईल तेवढं तो शब्द पाळण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून त्या व्यक्तीचा पण आपल्यावर विश्वास जेवढं शक्य आहे, आपली जेवढी पात्रता आहे किंवा आपली जेवढी परिस्थिती आहे त्यानुसार आपण एकमेकांना मदत ही केलीच पाहिजे आणि मदत गरजू लोकांना अवश्य करावी. एखाद्या वेळेस ज्यांना ज्यांची परिस्थिती आहे त्यांना नाही केली तरी पण चालेल, पण ज्यांना गरज आहे त्या लोकांना नक्कीच मदत आपण करावी. आपल्याकडून दुसऱ्यांचं नुकसान झालं किंवा आपल्यामुळे त्यांना काही त्रास झाला तर चटणं माफी मागायला शिका. पण माफी मागत असताना समोरची व्यक्ती पण तशीच असावी, म्हणजे ती पण आपल्याशी तेवढीच प्रामाणिक असावी. नाहीतर समोरची पण व्यक्ती जर तशीच असेल तर मग काही उपयोग नाही तुम्ही माफी मागून, कारण तुम्ही माफी मागितला तरी पण तुम्हाला ती वेगळंच समजणार. त्यामुळे समोरची व्यक्ती पण आपल्या चुका आपण मान्य करायला मेन म्हणजे शिकलं पाहिजे. जर आपली चूक असेल तर आपण माफीही मागितलीच पाहिजे आणि आपली चूक ही आपण मान्य केली. परवानगी न घेता आपण त्याच्या वस्तूला हात कधीच लावायचा नाही. त्या व्यक्तीची जर परवानगी असली तरच आपण त्याच्या त्या वस्तूला हात लक्षात ठेवायची की जी गोष्ट करताना किंवा केल्याने आपल्याला त्रास होतो ती गोष्ट आपण दुसऱ्यांच्या बरोबर सुद्धा अजिबात करायची. सर्वांनी चांगल्या सवयी जर अंगीकारल्या तर कधीच कुणाकडून कोणालाही कसलाही त्रास नक्कीच आपला सन्मान देखील समाजामध्ये वाढतो त्यामुळे, कारण आपल्या सवयी ह्या चांगल्या असल्या की नक्कीच आपला सन्मान वाढतो. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.